8मध्ये मी बँगलोरला गेलो होतो. माझे एक मित्र आहे तिथं हरी पिलुटला म्हणून, ते 45 वर्ष अमेरिकेला होतं, सर्व फॅमिली अमेरिकेला होती. त्यांच्या तिथल्या अमेरिकेच्या पत्नीशी काही वाद झाल्यामुळे त्यांनी सर्व प्रॉपर्टी तिला देऊन टाकली आणि ते महाराष्ट्रात आले. माळकरी होते, कुलकर्णी ब्राह्मण समाजाचा माणूस होता. एक विजयवाडा काकीनाडा म्हणून एक तिथं शहर आहे, त्या काकीनाड्यामध्ये त्याचं लग्न ठरलं. आम्ही सगळेजण 2-4 जण लग्नाला गेल्यानंतर, लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला गेलो. कुठं गेलो? तिरुपतीला. मी ज्या गाडीत बसलो होतो त्या हरीचे वडील माझ्यासोबत बसले होते. त्यावेळेस चायनाचे फोन होते किशोरदा. माझ्याकडे एक मोठाच्या मोठा गब्याच्या गब्या चायनाचा फोन, मी आपलं पाहायचो, गाणे ऐकायचो, गेम खेळायचो. एका ठिकाणी चहा प्यायला थांबल्यानंतर त्या हरीच्या वडिलाला फोन आला आणि त्यांनी खिशात हात घातला. ज्यांनी खिशात हात घातला त्या हरीचे वडील, त्यांचे कमीत कमी प्रॉपर्टी 2-4 हजार कोटीची असेल, पण एकदम साधं राहणं. आणि त्यांनी खिशात हात घातल्यानंतर त्यांच्याकडे 1,500चा साधा फोन होता सोमनाथ दादा. मी म्हणलं 4-5 हजार कोटीचा मालक हा आणि एवढा छोटा फोन क्यों यूज करत असेल? मी थांबलो आणि म्हणलं, बाबूजी आप तो 2-4 हजार करोड के मालिक हो, फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? त्यांनी मला जे उत्तर दिलं ते खूप लागलं मला. ते म्हणे, पुरुषोत्तम बेटा, जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है. जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है, जिसके पास नहीं कुछ होता है उसको ही दिखाने की जरूरत होती है. महाराज, ज्ञानी माणसाला सांगायची काय गरज आहे मी ज्ञानी म्हणून? स्वरबद्ध माणसाला सांगायची काय गरज आहे मी गायनाचार्य म्हणून? त्याने स्वर लावला तरी लोक पागल होऊन जातात महाराज. हा, बेसुऱ्याला सांगावं लागतं मी विशारद आहे. नाही नाही, बेसूर माणसाला सांगावं लागतं मी विशारद आहे. आता ज्याच्या कंठामध्ये सरस्वती आहे त्याला काय सांगायची गरज आहे मी एवढा रियाज केला आणि तेवढा रियाज केला? त्यांना नुसता स्वर लावला तरी लोकांना कळतं हा माणूस किती विद्वान आहे. बरोबर आहे का नाही?